नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा आजचा भाग खूपच भावनिक आणि रंजक वळण घेणार आहे. कथा सुरू होते गाडे पाटलांच्या घरी सुरू असलेल्या देवीच्या पूजनमधून. घरात पवित्र वातावरण आहे. सर्वजण मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करत आहेत. गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली होम, हवन आणि पूजेचे विधी पूर्ण केले जात आहेत. प्रत्येक विधी मोठ्या निष्ठेने पार पाडला जात आहे. घरातील सर्व सदस्य देवीची कृपा लाभावी यासाठी अगदी शांतपणे आणि मनोभावाने प्रार्थना करत आहेत. सिद्धूही ह्या पूजेमध्ये मनापासून सहभागी झालेला आहे. त्या म त्याच्या मनात खूप श्रद्धा आहे आणि तो डोळे मिटून देवीसमोर प्रार्थना करत आहे. तो पूर्णतः पूजेमध्ये गुंतून गेलेला असतो. गुरुजी गाडे पाटलांकडे पाहून म्हणतात की पूजा संपन्न झालेली आहे. आता देवीच्या प्रसादास्वरूप गजरा घ्या आणि तो आपल्या पत्नीच्या केसांमध्ये माळा. ह्यामुळे त्यांचं नातं घट्ट होतं. तो गजरा आपल्या पत्नीच्या केसांमध्ये माळतात. हे पाहून घरातील सर्व सदस्य आनंदित होतात. त्यांच्या डोळ्यात गोड हसू आणि समाधान दिसतं. सिद्धूही हे दृश्य पाहून प्रभावित होतो. त्यांच्या मनात विचार येतो, खरंच का गजरा मावळाने बायकोचं नातं इतकं घट्ट होऊ शकतं? तो लगेच गुरुजींना विचारतो, गुरुजी खरंच असं होतं का, गजरा माळल्याने प्रेम वाढतं? गुरुजी स्मित हास्य करत त्याला होकार देतात. सिद्धूला एक कल्पना सुचते. तो उत्सुकतेने गुरुजींना असतात. देवळातील वातावरण पवित्रतेने भरलेलं असतं. भावनाचा परिवार मनोभावाने देवीची उपासना करत असतो. भावना विशेषतः अगदी एकाग्रतेने देवीसमोर डोळे मिटून प्रार्थना करत असते. तिचं मन देवीच्या कृपेची अपेक्षा करत असतं. देवळातल्या या पवित्र वातावरणात सिद्धू गुपचूप येतो. त्यांच्या हातात गुरुजींनी दिलेला गजरा असतो आणि सिद्धू हळूच <clears throat> भावनाच्या जवळ जातो आणि त्यांचं हृदय प्रेमाने भरलेलं असतं. भावना देव गजरा तिच्या केसांमध्ये माळतो. हा गजरा मावळताना क्षण अतिशय सुंदर, पवित्र आणि भावनांनी ओथंबलेला असतो. सिद्धू मनोमन देवीसमोर प्रार्थना करतो, हे देवी, कृपया माझ्या ह्या प्रेयसीला माझी पत्नी होण्याचा मान द्या. आमचं नातं शंकर पार्वतीच्या नात्यासारखं प्रेमळ, पवित्र आणि कायमचं असू द्या. या क्षणात सिद्धूच्या डोळ्यात भावनासाठी निखळ प्रेम दिसत असतं. देवीच्या कृपेवर त्याचा विश्वास अधिक दृढ होतो. भावनाला अजूनही या गोष्टीची कल्पना नसते की तिच्या आयुष्यात हा नवा अध्याय सुरू झालेला आहे. ती आपली पूजा पूर्ण करण्यामध्ये व्यस्त असते. तिच्या मनातही देवीच्या आशीर्वादासाठी खूप आशा आणि विश्वास असतो. तर मित्रांनो, ह्या भागातील सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की सिद्धू आणि भावनाच्या आयुष्याला पुढे काय वळण मिळणार?
सिद्धूची भावना आणि देवीसमोर केलेली प्रार्थना फळाला येईल का? भावनाला सिद्धूच्या ह्या कृतीबद्दल माहीत होईल का? आणि जर माहिती झाली तर ती कशी प्रतिक्रिया देईल? देवळातील हा प्रसंग भावनिक आणि रंजक वळण घेणार आहे. सिद्धू आणि भावनाचं नातं आणखी घट्ट होईल का? देवीच्या आशीर्वादामुळे त्यांचे आयुष्य बदलणार आहे का? ह्याच वेळी दुसऱ्या बाजूला गाळे पाटील आणि त्यांच्या परिवारातही देवीच्या पूजेचा आनंद आणि प्रेमळ क्षण अनुभवता जातो. ह्या कथेच्या पुढील भागांमध्ये गाळे पाटलांच्या कुटुंबियांना कोणत्या नव्या अडचणींचा सामना करावा लागेल? भावनाचा आणि सिद्धूच्या नात्याचं पुढचं पाऊल काय असेल? मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचे पुढील भाग खूपच रोमांचक ठरणार आहेत. सिद्धू आणि भावनाचं नातं पुढे कसं फुलतं हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की बघा. अशा रंजक आणि भावनिक क्षणांसाठी लक्ष्मी निवास मालिकेला आवर्जून पाहत राहा आणि अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.